माझ्या मतदारसंघामध्ये गोरेगाव ते मागाठणे व्हाया लोखंडवाला हा डीपी रोड आहे. तो 2 वर्षापूर्वी व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी या सभागृहात उत्तर देऊन तो व्हायटल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये टाकला. त्या कामाला हवी तेवढी गती अजून मिळालेली नाहीये. त्या कामाला ही गती देण्यात यावी अशी मागणी सुद्धा या नगर विकास विभागाच्या विषयाच्या संदर्भात बोलत असताना मी त्या निमित्ताने मागणी करतो. आणि मुंबई शहरातले नगर विकासाच्या संदर्भातले असे अनेक प्रश्न आहेत आणि त्यामुळे आता ह्या नव्या सरकारच्या कालखंडामध्ये मुंबई शहराचे जे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांची चर्चा आम्ही येणाऱ्या काळात करूच. पण माननीय मुख्यमंत्र्यांना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की या संदर्भामध्ये नवनिर्वाचित सर्व आमदारांच्या बरोबर एक मिटिंग करून या सर्व प्रश्नांना गती देण्याचं काम त्या ठिकाणी करावं. अनेक नदीजोड प्रकल्पांचा उल्लेख भाषणामध्ये आहे. मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारा दमणगंगा पिंजाळ नदीजोड प्रकल्प आहे, त्याचा सुद्धा आग्रहाने विचार केला पाहिजे आणि त्या कामाला सुद्धा त्या ठिकाणी गती देण्याची मागणी या चर्चेच्या निमित्ताने आज मी करतोय आणि एवढे माझे विचार व्यक्त करतो आणि महामहिम राज्यपालांच्या या अभिभाषणाला मी समर्थन देऊन माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.